विश्वासाची परंपरा, पारदर्शक व्यवहार आणि असंख्य ग्राहकांच्या पसंतीस उतरलेले तालुक्यातील गोंदे येथील रहिवासी देवराम ज्ञानेश्वर तांबे यांनी नुकतेच गोंदे फाटा येथे सर्व गृहोपयोगी वस्तूंचे दालन कलश फर्निचर मॉल इलेक्ट्रॉनिक्स व गिफ्ट्स या फर्मचा भव्य शुभारंभ सोहळा तालुक्याचे माजी आमदार राजाभाऊ वाजे, युवा नेते उदय सांगळे यांच्या हस्ते केला असून त्यांच्या या सोहळ्यास गोंदे व पंचक्रोशीतील हितचिंतक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सोमवार दिनांक तीस ऑक्टोबर रोजी गोंदे फाटा येथील माऊली लॉन शेजारी देवराम ज्ञानेश्वर तांबे यांनी सध्याची नागरिकांची गरज लक्षात घेता कलश फर्निचर मॉल सोबत सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक्स व गिफ्ट्स फर्म सुरू केली असून त्यात घरगुती वापरातील वस्तू, लग्न समारंभातील कन्यादानासाठी वस्तू जसे सोफा, बेड, टेबल, खुर्ची, T V, fridge, washing machine, microwave oven, air condition सोबत विविध भेटवस्तू एकाच दालनात उपलब्ध करून दिल्या असून या भव्य दालनाचा शुभारंभ सोमवार दिनांक तीस ऑक्टोबर रोजी माजी आमदार राजाभाऊ वाजे व युवा नेते उदय सांगळे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कीर्तनकार हरिभक्तपरायण विशाल महाराज खोले यांच्या कीर्तनाचे आयोजन करण्यात आले होते. तर याप्रसंगी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती डॉक्टर रवींद्र पवार, जगन पाटील भाबड, अशोक भाबड, निलेश केदार, बंडूनाना भाबड, गोविंद केदार, सुभाष नाना आव्हाड, शैलेश नाईक, महेश नाईक, ज्ञानेश्वर तांबे, श्रीपद तांबे, सारंगधर तांबे, भागवत अण्णा तांबे, बाळासाहेब आव्हाड, सुनील रेवजी तांबे, दत्ता सोनवणे, दशरथ रंगनाथ तांबे, नंदू रामभाऊ सोनवणे, दगू झुंबर तांबे आदींसह मान्यवर उपस्थित होते. तर उपस्थित मान्यवरांचे स्वागत ज्ञानेश्वर काशीनाथ तांबे, देवराम तांबे, नारायण ज्ञानेश्वर तांबे, पंढरीनाथ सारंगधर तांबे, एकनाथ तांबे, हनुमंत तांबे आदींसह तांबे कुटुंबियांच्या वतीने करण्यात आले. एस एन न्यूजसाठी गणेश शिंदे.
मी देवराम ज्ञानेश्वर तांबे आज माझ्या नवीन शोरूमचं म्हणजे कलश furniture and gifts mall electronics या नवीन शोरूमचं मी ओपनिंग केलं. त्या पश्चात त्या ओपनिंगसाठी मला लाभलेले आमचे तालुक्याचे माजी आमदार राजाभाऊ वाजे, उदयभाऊ सांगळे, तसेच पंचक्रोशीतील इतर मान्यवर, तसेच माझ्या गावाने जे मला सहकार्य केलं इथून पाठीमागं पण यापुढेही त्या गावाने सहकार्य करावं ही ही माझी अपेक्षा करतो आणि गाव सहकार्य करेल ही मला खात्री आहे.
आज आमच्या गावामध्ये गोंदे फाटा येथे आमच्या गावातील पूर्वीचे व्यावसायिक माऊली लॉनचे संचालक सन्माननीय देवराम शेठ तांबे यांच्या माध्यमातून त्यांच्या परिवाराकडनं ते या मॉलचे संचालक असून त्यांनी आज या आमच्या गावामध्ये एक नवीन व्यवसाय सुरू केला, तो असा की कलश मॉल्स अँड गिफ्ट हाऊस. अतिशय गरजेचा व्यवसाय होता आणि ती पूर्तता या देवराम शेठ संचालक यांच्या माध्यमातून झाली. त्या कुटुंबाचा आत्ता पूर्वीपासून व्यवसायामध्ये अतिशय प्रामाणिकपणा स इमानदारी, प्रामाणिकपणा, सचोटी, मेहनत या बळावर त्यांचे आत्तापर्यंत माऊली लॉन्स असेल, भेळभत्ता असेल, डेअरी असेल, सगळ्या व्यवसायामध्ये अतिशय प्रामाणिकपणे काम करून एक वैभवशाली कुटुंब या ठिकाणी तयार झालं. आणि याही पुढे ह्या व्यवसायाच्या माध्यम गावाच्या वतीनं, आमच्या सर्वांच्या वतीनं ह्या व्यवसायास आम्ही लाख लाख शुभेच्छा देतो. आपण सर्वांनी एक वेळ या मॉल्सला भेट द्यावी आणि यांना सहकार्य करावं अशी अपेक्षा व्यक्त थांबतो. धन्यवाद.
आमच्या गावचे उद्योजक सन्माननीय देवराम शेठ तांबे यांच्या कलश फर्निचर मॉलचा आज ओपनिंग झालेले आहे. अत्यंत व्यावसायिक मूल्य जोपासणारा हा उद्योजक आपल्या फर्निचर आणि गिफ्ट गिफ्ट स्वरूपात लागणाऱ्या वस्तूंचं एक मॉल त्यांनी या ठिकाणी उभं केलेलं आहे. व्यावसायिक मूल्य जोपासणं ही त्यांची परंपरा आहेच. याही पुढे ते आपली व्यावसायिक मूल्य जोपासून आपला पंचक्रोशीत उत्तरोत्तर अतिशय उत्तम अशी सेवा देतील अशी आशा बाळगतो. नवीन व्यवसायासाठी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.
देवराम शेठ तांबे यांनी लॉन्सबरोबरच कलश फर्निचर मॉल हा नवीन व्यवसाय सुरू केलेला आहे. आज मितीस गोंदे आणि परिसरामध्ये हा व्यवसाय कुठंच नव्हता आणि तो व्यवसाय आज देवराम शेठनं इथं गोंदे फाट्यावर सुरू केलेला आहे. तरी मी गोंदे व पंचकृषीतील तसंच तालुक्यातील सर्व ग्रामस्थांना आव्हान करतो की नक्कीच कलश फर्निचर मॉल या आमच्या मित्रांच्या मॉलला अवश्य भेट द्या आणि <clears throat> भेट देऊन त्यांना शुभेच्छा द्या. मी माझ्या सोनवणे परिवाराच्या वतीनं त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा.
या कार्य कार्यक्रमासाठी उपलब्ध सगळे मान्यवर आले. त्याच्यामध्ये राजाभाऊ वाजे असेल, उदय सा उदयजी सांगळे असेल आणि माझे परममित्र देवराम शेठ तांबे यांनी खरोखर हे शेतकरी कुटुंबातील एक गरीब कुटुंबातील ते माझे मित्र होते, परंतु त्यांनी त्यांच्या कायम त्यांच्या कायम वेगवेगळे विचार असायचे की आपण धंदा कसा करायचा, कोणता करायचा, अशा माध्यमातून त्यांनी लॉन्च लॉन्च केला. लॉन्चच्या माध्यमातून त्यांनी आज खरोखर या पंचकृषी या म त्यांच्या लॉन्चच्या माध्यमातून जो गरजेचं आहे, या फर्निचर मॉलची गरज होती, त्यांनी ते सगळ्या गोष्टी गर लक्षात घेऊन आणि आज या एवढ्या मोठ्या मॉलचं उद्घाटन केलं आणि माझ्या मित्राला परत एकदा शुभेच्छा देतो. आणि पंचक्रोशीतील जेवढे काही मान्यवर असेल आणि जेवढे कुणी असेल त्यांनी या मॉलला भेट देऊन माझ्या मित्राला सहकार्य करायचं आहे. आणि परत एकदा मी पुन्हा एकदा देवराम शेठ तांबे यांना खूप खूप शुभेच्छा देतो का त्यांनी एकदम असं पंचक्रोशीत मोठं काम केलेलं आहे, जे गरजेचं होतं ते.
कलश फर्निचर मॉलच्या उद्घाटनाच्या निमित्ताने उपस्थित सर्व मान्यवर, आज अत्यंत या चांगल्याच्या शुभमुहूर्तावर या कलश फर्निचर मॉलचं उद्घाटन झालं आहे. आदरणीय जनसेवक राजाभाऊ वाजे, युवा नेते उदयभाऊ सांगळे यांच्या हस्ते या कलश मॉलचं उद्घाटन झालेलं आहे. मी या तांबे परिवाराला माझ्या वतीने, नांदूर शिंगोटे ग्रामस्थाच्या वतीने व कृषी उत्पन्न बाजार समिती सिन्नरच्या वतीने खूप साऱ्या शुभेच्छा देतो. आणि यांनी असं एक खूप भव्य दिव्य मोठं मॉल हा इथं टाकल्यामुळे अनेक लोकांची इथे सुविधा होणार आहे. कारण इथेच बाजूला त्यांचा माऊली लॉन्स आहे, पुढे कर्तव्य लॉन्स आहे आणि इथे गोंदेफाटा एक एक मोठा हब इथे बाजूला समृद्धी मार्ग गेल्यामुळे इथे भविष्यकाळात मोठा हब तयार होणार आहे. आणि त्या दृष्टीने लोकांना सुविधा होण्यासाठी इथे हा एका छताखाली आपल्या मुलामुलीच्या लग्नासाठी जे लागणारे सर्व साहित्य असतील या मॉलमध्ये सर्व योग्य दरामध्ये उपलब्ध करून देण्याचे हे तांबे परिवाराने आज हे निर्णय घेतला आहे. त्या वतीने मी सगळ्या ग्रामस्थांच्या वतीने त्यांचे आभार मानतो.
आमच्या गावामध्ये कलश फर्निचर अँड मॉल या यांचे आज उद्घाटन झाले. त्या उद्घाटनाप्रसंगी आम्हाला आमच्या तालुक्याचे माजी आमदार राजाभाऊ वाजे तसेच तालुक्याचे युवा नेते उदयभाऊ सांगळे यांच्या हस्ते या कलश फर्निचर मॉलचे उद्घाटन करण्यात आले. तसेच आमचे मित्र देवराम शेठ हे पूर्वी त्यांचा इथे माऊली लॉन्स आहे, तसंच आता त्यांनी नवीन परत एक नवीन उद्योग या ठिकाणी चालू केला. मी सर्व सिन्नरकरांना आवाहन करतो की एक वेळ या मॉलला अवश्य भेट द्या आणि दरही अतिशय माफक राहतील. पुनश्च एकदा मी या देवराम शेठ यांच्या उद्योगाला, त्यांच्या सर्व कुटुंबांना शुभेच्छा देतो आहे.
या नवीन फर्मच्या आज नुकतंच उद्घाटन झालं. मी त्यांच्या या नवीन फर्मला माझ्याकडून, आमच्या संपूर्ण दापूरवासियांकडून मी त्यांच्या या नवीन व्यवसायास मनापासून शुभेच्छा देतो.